नागपूरचे Congress चे उमेदवार Vikas Thackeray यांचा प्रचार जोरदार सुरू आहे. जेवढ्या ताकदीनं एकीकडे भाजपचा प्रचार सुरू आहे, तेवढ्याच ताकदीनं दुसरीकडे शहरामध्ये Vikas Thackeray यांचा सुद्धा प्रचार बघायला मिळाला. अशा पद्धतीनं रॅलीज करत आहात, काय रिस्पॉन्स मिळतोय लोकांचा?
मला वाटतं की ही नागपूरच्या जनतेची लढाई आहे आणि नागपूरची जनता 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदींच्या सरकारने जे लोकशाहीचा अपमान केला, लोकतंत्राचा अपमान केला, त्याच्या विरोधात ही जनता रस्त्यावर उतरली आहे आणि सर्वच पक्षाचे लोक एकच साथ आहे, जेणेकरून नागपूर शहरातला कॉमन माणूस हा 10 वर्षात कंटाळल्याचं दृश्य या ठिकाणी लोकांच्या प्रतिसादावर मला दिसत आहे.
काय मुद्दे घेऊन तुम्ही उतरले आहात? कारण एकीकडे नितीन गडकरी यांना विकास पुरुष म्हणतात, बरीच विकासाची कामं त्यांनी केली असं देशात मानल्या जातं आणि त्यामुळे तुमच्या समोरचं आव्हान हे खूप मोठं आहे. त्यामुळे कुठली मुद्दे घेऊन तुम्ही प्रचाराला निघाले आहात?
माझ्या समोरचं आव्हान खूप लहान आहे, कारण की बेसिक ज्या नागपूर शहरातल्या मध्यमवर्गीयांना पाहिजे होता ते मिळालेलं नाही अजून. आता त्यांनी गल्लोगल्ली घुमावं तेव्हा लोक सांगतील की ते कशापासनं. मला लोकांनी सांगितलं आम्हाला नळाचे कनेक्शन कटत आहे, इलेक्ट्रिकचं बिल वाढलेलं आहे, पिण्याचं पाणी नाही. म्हणजे लोकसभेची निवडणूक, पण मतदार आताही बेसिक मागत आहे. तर मला वाटते ज्या विकासामुळे इथला मतदार खुश नाही, मग देशात तुम्ही कुठेही विकास केला असेल त्याच्याशी या मतदाराला घेणं नाही.
Vikas Thackeray यांच्या प्रचारामध्ये Congress चे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे ही आपल्या बरोबर आहेत. अतुलजी, तुम्ही सुद्धा प्रचाराला जोरात लागल्यात, अगदी गाडीला असं पकडून प्रचाराला उभे आहात.
मी जमिनीवरचाच कार्यकर्ता आहे. बऱ्याच लोकांना अशी म्हणजे काय म्हणतात त्याला गैरसमज आहे की मी फक्त टीव्हीवर असतो, पण मी रस्त्यावर उतरून, जमिनीवर उतरून मोर्चे करणारा, आंदोलन करणारा, लोकांची कामं करायला कलेक्टर ऑफिसमध्ये जाणारा कार्यकर्ता आहे.
कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय?
बघा, आपण पाहिलं असेल की ज्या पद्धतीने महागाई वाढली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, त्याच्या विरोधामध्ये लोक आता अचानक बाहेर यायला लागलेले आहे. जे शांत बसलेले लोक होते ते अचानक बाहेर यायला लागलेले आहे. ज्या पद्धतीचा विकास ठाकरेंना सर्व एरियामध्ये जो प्रतिसाद मिळतोय त्याच्यावरनं हे दिसत आहे की गडकरींची जागा ही अडचणीमध्ये आहे आणि Vikas Thackeray कम्फर्टेबल मार्जिनने जिंकतात आहे असं आम्हाला दिसत आहे.
पहिल्या टप्प्याच्या मतदानाला अगदी अवघे काही दिवस उरलेले आहे आणि हा जो तराजू आपण बघतो आहोत अगदी तशीच परिस्थिती आहे. कोणाचं पारडं जास्त भारी आहे, कोणाला लोक मतदान कोणाच्या पारड्यात टाकणार हे जाणून घ्यायचं आहे. नागपूरचा हा ताजबाग परिसर आहे आणि ही मंडळी आहे. नुकतीच Congress चे उमेदवार Vikas Thackeray यांची रॅली या भागातून गेलेली आहे आणि ही सगळी मंडळी बाहेर होती ती रॅली बघायला. त्यांच्याकडनं जाणून घेऊया काय वातावरण आहे. निवडणुकीचा प्रचार जोरदार सुरू आहे दोन्ही उमेदवारांचा, काय सांगाल नागपूरचा मोड?
मैडम, आम्ही एक को पंडित जवाहरलाल नेहरू के ज़माने से नागर बखर बैलजोड़ी सब में खेले हुए हैं। हम Congress के हैं, Congress हमारा है, हमारे मत Congress को है।
जनरली लोकांचं मत आहे Vikas Thackeray Congress उमेदवार यांना सपोर्ट करायचा विचार आहे. बस.
हमको तो सिर्फ पंजा ही चाहिए मैडम, इसलिए पंजा आने के लिए ये सब कर रहे हैं.
पंजा तुम्हाला का पाहिजे?
पंजा आवश्यकता आहे पंजाची, कारण की बेरोजगारी आणि भाववाढ.
नितिन गडकरी जितना विकास कार्य बता रहे हैं, लेकिन यहाँ पर में कुछ विकास हुआ ही नहीं है. उन्होंने रोड डेवलपमेंट किया है, लेकिन यहाँ ताजाबाद के अंदर देखने के बाद में आपको लग रहा नहीं है कि ऐसा विकास हुआ है.
कुछ भी विकास नहीं हुआ मैडम. ना कर्मचारी, आज तक एक कर्मचारी लगाया नहीं गया 14 साल में. सारे बच्चे BA, MA, BEd, BA, BSc होके खाली फिर रहे, हमारी गुलामी कर रहे, उसका कुछ ख्याल नहीं हो रहा. गरीब
बंदे बच्चे जितने भी आज बेरोजगारी के अंदर घूम रहे हैं, उनको विकास का कोई साधन नहीं है यहाँ पर में. और ये आने का इलेक्शन आने के बाद में बड़ी बड़ी बातें करना और इनका आश्वासन देना, बाकी कुछ नहीं है. इलेक्शन होने के बाद में फिर वही हाथ ठेला ढकाओ, अपनी मजदूरी करवाओ वाला काम है.
बहुत परेशान है मैडम, कोई गाड़ी घोड़ा कुछ नहीं चल रहा हमारा, पूरा परेशान है हमारा घर परिवार पूरा परेशानी में पड़ा हुआ है आज ताजाबाद क्षेत्र के अंदर, समझे? आज यहाँ पे इतनी बेरोजगारी है कि तुम्हारे को क्या बोलना.
क्यों इतनी परेशान?
अरे ये बीजेपी सरकार जब से आई है पूरी परेशानी लगा के रखी है हमारे, चालान ये वे सगड़ा ले.
तो मोदी विकास नहीं कर रहे हैं?
नहीं कर रहा है, नहीं कर रहा है, सिर्फ लोगों की भावनाओं से खेल रहा है, मुसलमान जातिवादी कर रहा है बस, और कुछ नहीं.
खरं तर मगाशी तुम्ही आम्हाला सांगितलं की का म्हणून लोक तुमच्या बाजूनी येत आहेत. एकंदरीत नागपूरमध्ये समाज असा विभागला गेला आहे का? दलित, मुस्लिम हा सगळा समाज तुमच्या पाठीशी उभा आहे आणि एक समाज नितीनजींच्या बाजूने.
मला वाटतं की या नागपूरचं समीकरणच आहे. आपण बघा, नागपुरात 13दा Congress निवडून आली. काँग्रेसी विचारधारेचे लोक या नागपूर शहरात राहतात.
यांच्या विचारधारेचे लोक फक्त 32% आहे आणि मला वाटते सगळी विचारधारा ही काँग्रेसी विचारधारा हे शहरामध्ये आहे. आणि आपण जे चित्र पाहता की सगळे समाजाचे लोक एकवटून निघालेले आहे. आम्ही Congress पक्ष हा कधी सर्व धर्म समभावाचा पक्ष आहे, आम्ही कधी भेदभाव केला नाही.
विकास भाऊ, शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारते की तुमचे 5 गुण असे सांगा ज्यामुळे लोकांनी तुम्हाला निवडून दिलं पाहिजे.
एकतर मी सर्वसामान्य माणूस आहे, महापौर बनलो, आमदार बनलो तरी सर्वसामान्यासारखा राहिलो, लोकांना अवेलेबल राहिलो.
सर्वसामान्य आहात हा एक गुण. दुसरा,
दुसरा, मी आतापर्यंत कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप लागू दिला नाही. मी व्यवसायी माणूस आहे, मला जितकं उत्पन्न होते तेवढंच मी मोठ्या याच्यात कधी गेलो नाही आणि याच्यात नाही लागणार. तिसरं, मला असं वाटते की मी Congress पक्षाचा निष्ठावान आहे आणि Congress च्या संघटनेमध्ये 10 वर्षापासून मी विरोधकांनी जे सामान्य जनतेमुळे उचललेले जे घेतलेले निर्णय आहे त्याच्या विरोधात बोलत राहिलो. आणि मला वाटतं की विकासाच्या बाबतीत मला महापौर बनवलं होतं, मला आमदार बनवलं, तर ज्या पदावर मला लोक बसवतील त्या पदाचा वापर करून त्या पदाला मिळणारे शासनाकडून जे आमचे हे आहे त्याला वापरून आम्ही आमच्या शहराचा विकास करू.
चौथा, विकासजी, तुमच्या नावामध्येच विकास आहे आणि तुमच्या समोर जे उभे आहेत नितीन गडकरी त्यांना देशात विकास पुरुष म्हटलं जातं. त्यामुळे खरं तर या निवडणुकीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे देशाचं. आणि
मला वाटतं की ते विकास पुरुष जनतेने निवडून दिल्यानंतर झाले. जनतेने त्यांना खासदार बनवलं, त्यांच्या पक्षाने त्यांना कॅबिनेट मंत्री बनवलं आणि ते खातं दिलं, म्हणून ते त्यांना काम करता आलं. जर मी निवडून आलो, माझी सरकार आली, मला माझ्या पक्षाने असं पद दिलं तर मी त्यांच्या पेक्षा मोठा विकास पुरुष होऊ शकतो.
धन्यवाद विकास भाऊ तुमचे आणि तुमच्या निवडणुकीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
विकास भाऊ आगे बढ़ो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.